नमस्कार खबर जनता तक मध्ये तुमचे स्वागत अफवा नाही सत्य बातमी आहे बघूया आजची विशेष बातमी राजन साळवी नेहमीच निष्ठावान निष्ठावन स्वतःला म्हणायचे आणि आता निष्ठावान असणारे राजन साळवी अखेर आपली निष्ठा सोडून जातात त्यावर काय प्रतिक्रिया असं आहे की राजन साळवी नेहमी मी एकमेव निष्ठावान म्हणायचे मी एक निष्ठावन आता स्वतः स्वतःला बिरुजावली जेव्हा एखादा माणूस लावतो त्यावेळेला लोक सुरुवाती सुरुवातीला ते तर लोकांना अप्रूप वाटत पण नंतर नंतर तो विषय हा लोकांच्या दृष्टीने चेष्टेचा होतो आता उद्या किंवा आज आपण म्हणता त्या पद्धतीनं राजन साळवींचा जर पक्षप्रवेश झाला तर हे राजन साळवींनाच विचारा की आता ही बिरुदावली तुम्हाला लावावी का हे त्यांना विचारा पण धोनी सा, सामंत बंधूंनी शिवसेनेत त्यांचं स्वागत केलेलं आहे आमचे कुठेही मतभेद नसतील असं स्पष्ट केलेलं पाहायला मिळतं असं आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये देखील स्वागत होणार होतं तिथे काय झालं तिथे का नाही राजेंद्र साळवींचा पक्षप्रवेश झाला तिथे विरोध कोणी केला दोन्ही सामंत बंधूंनी त्यांचं स्वागत केलं असेल तर मला माहीत नाही परंतु दोन्ही सामंत बंधूंनी राजेन साळवींच्या पक्षप्रमुख पक्षप्रवेशाच्या पूर्वी काय भाष्य केलं ते मला चांगलं माहिती आहे ते मला चांगलं माहिती आहे त्यामुळं हे स्वागत आहे का कबड्डी कबड्डी करून आपल्या पाल्यामध्ये आतमध्ये घेऊन नंतर यांना वरती उचलून आपटण्याकरता म्हणून त्या ठिकाणी तयारी आहे हे येत्या काळामध्ये दिसेल तर राऊत साहेब म्हणाले होते की कदाचित देण्यासाठी त्यांचा प्रवेश शिवसेनेमध्ये होतोय कोण राऊत विनायक राऊत काय म्हणाले की सामंत बंधूंना काक्ष देण्यासाठी हा प्रवेश होत असेल असं मला माहित नाही माझ्यापेक्षा विनायक राऊतांना त्या संदर्भातली अधिक जवळची माहिती असते आज ते मी ज्या कार्यक्रमाला आहे त्याच कार्यक्रमाला येणार आहे त्यांनाच हा प्रश्न विचारला तर अधिक चांगला प्रवेश आहे एक एकता ठाकरे नाही एकंदरीत बघत असताना आज राजन साळवींचा प्रवेश नक्की असं तुम्ही मला सांगताय गेले अडीच तीन वर्षांमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि त्याही पेक्षा हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना ही तोडण्याकरता फोडण्याकरता जाणीवपूर्वक काही लोकांनी प्रयत्न केले आणि आपण जर बारकाईनं बघितलं असाल तर रोज एक उद्धव साहेबांबरोबर असलेला माणूस हा यानं त्या मार्गानं आपल्या गळाला लावायचं काम हे सातत्यानं सुरू आहे आणि त्यातलाच हा एक प्रकार दिसतोय मला आमचे जुने सहकारी माजी आमदार राजेंद्र साळवी हे देखील आज पक्षप्रवेश करतायत असं कळतं आणि म्हणून जेणेकरून कुठल्याही प्रकारे उद्धव साहेबांना त्रास द्यायचाच हा एक कलमी कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये गेले तीन वर्ष सुरू आहे पण हे सगळं थांबवण्यासाठी हे गळती थांबवण्यासाठी प्रयत्न होणं आवश्यक आहे असं वाटत नाही तुम्हाला नाही प्रयत्न त्या त्या पातळीवर होत आहेतच प्रकारे लोक जावी किंवा जा जातात याचा कोणाला आनंद होतो याच्यातला भाग नाही पक्षप्रमुख आपल्या पद्धतीनं लोकांना थांबवण्याचा था प्रयत्न किंवा त्यांना समजावण्याचा प्रयत्न करतातच आणि तो करावाच लागतो परंतु काही लोकांनी किंवा काही लोकांना वेगवेगळ्या मार्गानं आपल्याकडे खेचण्याचं किंवा आपल्याकडे येण्यास भाग पाडण्याचं काम हे ज्या पद्धतीनं सुरू आहे तिथे काही लोक अमिषाला बळी पडतायत काही लोक दबावाला बळी पडतायत काही लोक सरकारी तपास यंत्रणांचा बळी होत आहेत आणि म्हणून अशा वेगवेगळ्या मार्गानं उद्धव साहेबांना त्रास द्यायचं काम जे सुरू आहे ते जाणीवपूर्वक केलं जातंय ते जातात त्यांना थांबवण्याचं काम आम्ही करत नाही आहोत अशातला भाग नाही साम दाम दंडभेदचा वापर केला जातो ते ठीक आहे ना साम दाम दंडभेद हा राजकारणामध्ये व्यवहारामध्ये व्यवसायामध्ये लढाईमध्ये करावाच लागतो परंतु हा साम दाम दंडभेद नाही तर या ठिकाणी केवळ आणि केवळ सुडाचं राजकारण सुरू आहे केवळ आणि केवळ उद्धव साहेबांचे चाळीस आमदार तेरा खासदार होडले देशाची सत्ता मिळवली राज्याची सत्ता मिळवली तरी सुद्धा उद्धव साहेब हे आपल्याला बदत नाहीत उद्धव साहेब हे आपल्याला कुठल्याही प्रकारच्या आपल्या दबावाला बळी पडत नाहीत आणि म्हणून सातत्यानं हे सुडाचं राजकारण सुरू आहे की एवढं होऊन सुद्धा उद्धव साहेब खचले नाहीत उद्धव साहेब हातात झाले नाहीत उद्धव साहेबांनी कधी हात टेकले नाहीत आणि त्याच्यामुळंच या लोकांची झोप ही उडालेली दिसतीये की अभिबी टायगर जिंदा आहे आणि तीच त्यांच्या मनामध्ये खऱ्या अर्थानं भीती आज मला वाटते जाऊ देत आ, हे विधान कुठेतरी अयोग्य वाटतंय पक्षासाठी असं आहे की पक्षप्रमुखांनी असं विधान करणं योग्य आहे थांबवायचा था प्रयत्न करून त्यांना समजावण्याचा प्रयत्न करून त्यांना जे जे देता येईल ते देऊन सुद्धा जर जात असतील तर शेवटी पक्षप्रमुख काय म्हणणार ज्यांना जात आहेत त्यांना जाऊ दे काय हरकत नाही जे मी जे राहतील त्यांना घेऊन लढेन परंतु पक्षप्रमुखांची भाषा आमच्यासारख्या लोकांनी वापरता कामान आमच्यासारख्या लोकांनी पक्षप्रमुख जातील त्यांना जाऊ दे जात आहेत त्यांना जाऊ दे असं जे म्हणतात तशा पद्धतीनं मला असं वाटतं की आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी आमच्यासारख्या नेत्यांनी ही भाषा वापरणं पक्षाच्या हिताचं नाही आणि म्हणून कालसुद्धा मी सांगितलं सर्रात जातील त्यांना जाऊ दे अशी भाषा वापरणं योग्य नाही तर त्याच्याऐवजी त्यांना मागे कसं फिरवता येईल ते मागे कसे फिरतील ते आहेत त्याच ठिकाणी उभे राहून त्यांच्यावर कितीही ही होती आजची विशेष बातमी बघत राहा खबर जनता तक, लाईक सबस्क्राईब करा धन्यवाद